हरिओम तत्स, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या 4 डिसेंबर दत्त जयंती. दत्त जयंती निमित्त सर्व दत्त मंदिरात भक्तांमध्ये आणि भाविकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. आज आपल्या व्हिडिओतून आपल्याला बोरिवली पश्चिम जुनी MHB कॉलनीमधील निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या दत्त मंदिरातील देवदेवतांचे दर्शन घेता येणार आहे. गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, दत्तगुरु आणि स्वामी समर्थ यांच्या या मूर्ती संगमरवरी आहेत. प्रत्येक दत्त जयंती दिवशी या मंदिरात सोहळा साजरा होतो. दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते आणि ती भगवान दत्तात्रयांचा जन्मदिवस म्हणून साजरी करतात. दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी 6:30 ते 6:40 या वेळेत झाला. या वेळेला गोरज मुहूर्त म्हणतात आणि याच वेळी दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. दत्तांचा जन्म अत्री ऋषी आणि माता अनुसुया यांच्या पोटी एका भारतीय आश्रमात झाला. काही मान्यतेनुसार चित्रकूट जवळचा अनुसुया पर्वत हे दत्तांचे जन्मस्थान मानले जाते. हरिओम तत्सत, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.